आदिवासी समाजातील लोकांचा ज्वलंत प्रश्न आहे. सुरडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील आदिवासी पारधी समाजातील विवाहित महिलेचा खराब रस्त्यामुळे मृत्यू. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सुरडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील आदिवासी पारधी समाजातील ज्योती लाला पवार, वय तेवीस वर्ष या विवाहित महिलेचा सुराडी येथील आदिवासी पारधी वस्तीकडे जाणाऱ्या खराब रस्त्यामुळे वेळेवर गाडीची अँब्युलन्सची व्यवस्था न झाल्यामुळे दवाखान्यात नेत असताना औषध उपचार वेळेवर न झाल्यामुळे मृत्यू झालाय. सुरडी येथून आदिवासी पारधी समाजाच्या वस्तीवर जाणाऱ्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. पाऊस झाल्यानंतर रस्त्यावर पाणी साचत असल्या कारणामुळे व गावामधून वस्तीकडे येणारा रस्ता हा किमान पाच किलोमीटर असून त्या रस्त्यावर साधे माणसाला देखील चालता येत नाही. वस्तीवर लाईट नसल्यामुळे मोबाईलचा कोठेही संपर्क होत नाही व गावामधून कुठेही वाहन येत नसल्या कारणामुळे व खासगी मोटार गाडीवाल्याने जादा पैशाची मागणी केल्यामुळे आज हा प्रसंग या समाजावर आला आहे. आदिवासी समाजाला शासनाच्या योजनेची माहिती नसल्यामुळे त्यांना योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. समाजातील लोकांचे म्हणणे आहे की मतदान करण्यापुरते गावातील पुढारी नेते येतात, विकासाचे आश्वासन देतात, परंतु विकास कामे राबवित नाहीत, कुठल्याही योजनेची माहिती देत नाहीत, कुठलीही कागदपत्रे देत नाहीत. गावातील सरपंच कागदपत्रे देण्यास टाळाटाळ करतात. महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री तथा कुटुंब कल्याण डॉक्टर तानाजी सावंत साहेब हे महाराष्ट्रभर विविध योजना पोहोचवत असून त्यांचं काम आरोग्य मंत्री म्हणून उल्लेखनीय आहे. ते कोठेही मदत करतात. त्यांनी प्रत्यक्ष वस्तीवर येऊन भेट द्यावी अशी समाजाची मागणी आहे. आदिवासी समाजाच्या योजनेचा फायदा कोण घेत आहे? तर या आदिवासी पारधी समाजाकडे महाराष्ट्र सरकारने विशेष लक्ष देऊन त्यांना सरकारच्या विविध योजना थेट वस्तीवर येऊन स्वतः सरकारच्या वतीने प्रतिनिधी नेमून त्यांच्या विविध अडचणी जाणून घेऊन त्यांना योग्य तो न्याय द्यावा हीच अपेक्षा आदिवासी पारधी समाजातून होत आहे. तरी अशा घटना आदिवासी वस्तींवर होऊ नयेत. आदिवासी पारधी समाजाचा लोकांना देखील जीव आहे, त्यांची कदर गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर नेत्यांनी व अधिकाऱ्यांनी घ्यावी ही अपेक्षा या वंचित समाजाकडून होत आहे. मुख्य संपादक विशाल काळेसह cameraman Santosh Kale, news live M H twenty five V K, Surdi, taluka Kaij, जिल्हा बीड.
तुमचं नाव काय?
जगन्नाथ शंकर पवार, राहणार सुरडी, राहणार सुरडी, आदिवासी पारधी आहे.
अं, काय झालं होतं?
तर हे रस्त्यामुळं घडणूक अशी झाली, माझी सून होती, तर या रस्त्यामुळं धोका.
हं.
गाववाल्याला बी सांगितलं की या रस्त्यासाठी रस्ता करून द्या, मतदानाच्या टायमी मतदान बी घेते, तर ही काही काळजी घेत नाही आमची.
नेमकं काय झालं ती घटना?
घटना म्हणजे या रस्त्यामुळे सुनाचे दिवस गेलेले होते आणि वाहन बी आलं नाही काही.
त्याच्यावर घटना झालेल्या आहे. किती वेळेस ओरडून सांगितलं, ऐकत नाही.
कोणाला कोणाला सांगितलं तुम्ही?
गावातल्या सगळ्या वाहनावाल्याला, सरपंचाला बी सांगून बसलेलो आहे, पाटलाला बी सांगून बसलेलो आहे. तरी बालराजा लहान लेकराचं मी उपयोग काय करू? शाळेला जायला, बाल बचपनला बी जायला रस्ता नाही चांगला.
तुमचं कोण होतं ती आता जे झालेलं ते एक सून आहे का?
सून आहे माझी. हो.
अं, तुम्ही कुठं ते घेऊन गेलता त्याला दवाखान्यात?
इथं कळंबला काल परवाशी घेऊन गेलतो सरकारी दवाखान्यामध्ये.
हम्म,
तर तिथं गोळ्या औषधे दिल्या.
हम्म,
घेऊन आल्यावर डॉक्टर साहेबांनी, सिस्टरने बी म्हणायला लागली की याच्यावर काही होऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
घेऊन आल्यानंतर जरा चांगली राहिली, पुन्हा मग अंगावरचं जाताना रस्ता वाहनवाल्याला अँब्युलन्स वाल्याला बी बोलवलं तर म्हणाले रस्ता नाही चांगला, येऊ शकत नाही आम्ही.
हम्म. किती किलोमीटरचा रस्ता आहे?
ही दोन अडीच किलोमीटरचा आहे.
गाव कुठलाही?
सुरडी, सुरडी सोन्यासांगवी.
तालुका?
केज तालुका, बीड जिल्हा.
अच्छा, याच्या अगोदर कुठं सरपंचाला वगैरे सांगितलं होतं का?
लय सांगून सांगून कटाळलोय.
कुठली वस्ती आहे ही?
ही पवार वस्ती आहे.
कुठल्या समाजाची?
पारधी वस्ती.
अच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.